नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपला दर दिवस बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत पहिल्यापासून तर शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहत आहेत, जाहिरात स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत. तर प्रथमतः सर्व ताईदादांचा, यूट्यूब फॅमिलीचा, सर्व मंडळींचा मी मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, असंच सहकार्य कायम माझ्यासोबत तुमचं असू द्या, अशीच मी अपेक्षा आपल्याकडून सर्वांकडून करत आहे. आत्तापर्यंत जे तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून मी आभारी आहे. तर मित्रांनो बघा, ही आपली फिरिस्ती शेळीपालन आहे आणि फिरिस्ती शेळीपालन म्हणजे फिरिस्ती या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. फिरिस्ती म्हणजे दर दिवस शेतामध्ये चारा खायला सोडल्या जाणाऱ्या शेळ्या. म्हणजे आपण दर दिवस त्यांना शेतामध्ये दोन टायमामध्ये चारा खाण्यासाठी सोडत आहे आणि यालाच फिरिस्ती शेळी असं म्हणतात. तर बंदिस्त शेळी आणि फिरिस्ती शेळी, तर बंदिस्त म्हणजे तिला कधीही बाहेरचा चारा खायला सोडत नाही, ती कायम गोठ्यामध्येच असते, दिला तेवढाच खाते. भूक लागली तरी तिचा काही विलाज नसतो, मालकाने टाकलं तर तिला खावं लागतं, नाहीतर मग ती तशीच राहते. तर आपल्या फिरिस्त्या शेळीचं तसं नाही मित्रांनो. सकाळी 8:30-9 वाजता आपण त्यांना शेतामध्ये चरायला सोडतो आणि दुपारी 12पर्यंत त्यांना चारतो आपण शेतामध्ये आणि दुपारी 12च्या नंतर आम्ही त्यांना घरी घेऊन जातो आणि 12 ते 3 आमच्या गोट फार्ममध्ये विश्रांती असते त्यांना आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा परत 3 ते 6 असा आमचा प्रोग्राम असतो आणि 3 ते 6 आम्ही परत त्यांना शेतामध्ये घेऊन येतो चारायला. तर बघा कसा गवत खात आहेत त्या. तर मित्रांनो, आज शेळीपालनाचा असा विषय आहे, जे शेळीपालक बांधव शेळीपालन करत आहेत त्यांनी नक्की लक्ष देऊन हे व्हिडिओ पाहावा, ऐकावा आणि जी गोष्ट याच्यामधून घेण्यासारखी आहे ती नक्की घ्यावी, जी गोष्ट घेण्यासारखी नसेल तर ती सोडून द्यावी. तर मित्रांनो चला, फिरिस्ती शेळी असो किंवा बंदी शेळीपालन असो, बंदिस्त शेळीपालन असो, तर यापासून फायदे खूप असतात.
खूप म्हणजे खूप फायदे असतात. तर नुसता पैसाच मिळतो असं नाही, तर याच्यापासून दुसरे पण खूप फायदे आहेत. तर तुम्ही म्हणाल दुसरे काय फायदे आहेत, तर मित्रांनो शेळीपासून त्यांच्या पिल्ले विकले तर आपल्याला पैसा तर मिळतोच. नर झाला तर त्याचे पैसे होतात, मादी असेल तिला पाळली तर तिच्या शेळ्या तयार होतात, आणखीन शेळ्यांचं मोठं खांड तयार होतं. तर अशा पद्धतीनं शेळीपालनामध्ये खूप फायदे असतात. तर चला शेळीपालनापासून आपण दुसरा एक फायदा जाणून घेऊया. हा झाला पिल्ल्यांचा आणि त्याच्यापासून मिळणाऱ्या पैशाचा फायदा. तर मित्रांनो शेळीचं दूध हे खूप आयुर्वेदिक असतं आणि हे शेळीचं दूध तुम्ही जर सिटीमध्ये जर घ्यायला गेलं तर 100 रुपये लिटरच्या 100 रुपये लिटर देऊनसुद्धा मिळत नाही. तुम्ही जर बारीक जर लक्षपूर्वक जर तुम्ही जर पाहिलं तर सिटीमध्ये जर शेळीचं दूध पहिली गोष्ट म्हणजे मिळतच नाही. पण समजा जर पाहिजेच असेल कुणाला तर 100 ते 150 रुपये लिटर शहरामध्ये शेळीचं दूध आहे आणि त्या शेळीचं दूध हे खूप आयुर्वेदिक दूध असतं आणि पचनक्रियेला खूप छान असतं आणि सर्वच बाबतीसाठी शेळीचं दूध हे अत्यंत उपयुक्त असतं. तुम्हाला सांगतो, लहान मुलांनासुद्धा जर तान्हे बाळ असतील तर त्यांना शेळीचं दूध जर दिलं तर खूप मस्त आणि छान दूध असतं ते लहान बाळांनासुद्धा. तर अशा पद्धतीनं ह्या शेळीच्या दुधाचा फायदा खूप प्रकारे होत असतो. तर हा झाला शेळीच्या दुधापासून फायदा. तर दुसरा मित्रांनो शेळीचा फायदा तो आहे तो म्हणजे खत. तिसरा फायदा जो आहे तो म्हणजे खत आहे. तर मित्रांनो शेळीचं खत हे खूप आणि खूप हे असतं, जमिनीसाठी खूप पौष्टिक आणि खूप चांगलं खत असतं. आणि सहसा हे शेळीचं लेंडी खत म्हणतात. तर हे शेळीचं मेंढ्यांचं लेंडी खत सहसा मिळत नाही आणि जर पाहिजेच जर असेल तर मित्रांनो खूप पैसे द्यावे लागतात. तुम्हाला सांगतो, एक ब्रास म्हणजे एक ट्रॉली ट्रॅक्टर जर घ्यायचा म्हटलं तर 7 ते 8 हजार रुपये मोजावे लागतात. कारण मी स्वतः मोजलेले आहेत, कारण माझ्या एवढ्या शेळ्या आहेत तरी मला लेंडी खत पुरत नाही. मला 10-15 ब्रास दरवेळेस लेंडी खत विकत घ्यावं लागतं आणि ते इथून तिथून नाही तर जवळपास 100, 150, 50, 100, 150 किलोमीटरवरून आणावं लागतं लांबून, कारण मेंढपाळ लोकांकडून आणावं लागतं. तर ते त्यांच्या ट्रक असतात, ते ट्रक वाहतूक करणारे ट्रान्सपोर्टवाले असतात, त्यांचं खत सप्लायर करायचं धंदा असतो, व्यवसाय असतो आणि त्यांना फक्त आपण ऑर्डर द्यायची की बाबा मला एवढं एवढं खत पाहिजे. तर मित्रांनो मग अशा पद्धतीने ते पैसे घेतात, 7-8 हजार रुपये ब्रासने पैसे घेतात. तर एक गाडी जर घ्यायची म्हणलं तर गाडीमध्ये जर 2-3 ब्रास जर खत जर बसत असेल तर ती जवळपास तुम्हाला सांगतो 17, 18, 20 हजाराच्या आसपास ती गाडी बसते. आणि मग अशा पद्धतीनं दरवर्षी लेंडी खत उपयुक्त म्हणजे घ्यावं लागतं. आणि मग लेंडी खत उपयुक्त तुम्हाला सांगतो, शेळीपालनापासून लेंडी खताचासुद्धा खूप उपयोग होत आहे. तर लेंडी खत हे मित्रांनो मला खूप लागतं, कारण माझी डाळिंबाची बाग असल्यामुळं मला लेंडी खत पुरत नाही. माझ्या शेळ्यांचं एवढं वर्षाला साधारण लई झालं तर 3-4 टोल्या भरत असेल, 3-4 टोल्या मला पुरत नाही, तर मला जास्त खत विकत घ्यावं लागतं. त्याच्यामुळं शेळीपालनापासून आपल्याला असे भरपूर असे फायदे होतात. तर मित्रांनो, हे जे शेळीचं लेंडी खत आहे हे तुम्हाला सांगतो, डाळिंब शेती म्हणा, कांदा म्हणा, तुम्ही कोणत्याही पिकाला जर टाकून जर पाहिलं तर खूपच एक नंबर त्याच्यापासून पीक तयार होतं, पीक येतं, इतकं भारी लेंडी खत आहे. तर मित्रांनो, जर शेळीपालन आपण करत असेल तर छोट्या मोठीकडे गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला याच्यापासून खूप आणि खूप फायदे जाणवतील आणि खूप फायदे आहेत. तर मित्रांनो बघा, आपण आता चालू वर्षी 2-3 ट्रक लेंडी खत घेतलं होतं, तर ते सर्व लेंडी खत आपण डाळिंबाला वापरलेलं आहे, घरचंही खत आपण वापरलेलं आहे, कांद्याला वापरले, डाळिंबाला वापरले. आणि तुम्हाला सांगतो, डाळिंबाला दरवर्षी मला विकत खत घ्यावं लागतं, कारण माझी जवळजवळ 2000 झाडे आहेत डाळिंबाची. डाळिंब म्हणजे अनार, अनारची 2000 झाडे आहेत आणि दरवर्षी त्यांना खूप खत लागतं, दरवर्षी खत घ्यावं लागतं. आणि साधारणपणे एका झाडाला दोन घमेले खताचा वापर केला जातो, कारण त्याला असा उभा खड्डा घ्यावा लागतो आणि त्या खड्ड्यामध्ये दोही बाजूनी तिकडून एक घमेलं आणि इकडून एक घमेलं अशा पद्धतीने त्याला ते लेंडी खत घालावं लागतं. त्याच्यामुळे घरचं खत पुरत नाही. आणि कांद्याला पण बघा, आपण इथं जवळच आता बेडवरती कांदे लावलेले आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या बेडवरती कांदे लावलेत आपण, त्यालासुद्धा आपण खूप खत घातलेलं आहे, त्यालासुद्धा खूप मेहनत केलेली आहे. बेडवरती खत घालून कांदे लावलेले आहेत आपण. त्याला तुम्हाला सांगतो, जवळजवळ सध्या आपण आता इथं बेडवरती 2-2.5 एकर कांदे लावलेत, तर त्या 2-2.5 एकर कांद्याला खत 7-8 टोल्या खत घातलेलं आहे आपण आणि ते खत आता घालून आपण बेडवरती कांदे लावलेले आहेत. तर बघू शकता, आणखीन 1-2 महिन्यामध्ये ते कांदे केवळ लेंडी खताच्या जोरावरती, शेळ्यांच्या खताच्या जोरावरती आणि किती मस्त जोरात येतात बघा. तर चला तुम्हाला मी आपले कांदे दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, आपण हे बेडवरती कांद्याची लागवड केलेली आहे आणि ठिबक पद्धतीने कांदा लावलेला आहे. तर हे ठिबक पद्धतीने कांदा लावण्याचं कारण म्हणजे ठिबक पद्धतीनं काय होतं, आपल्याला जो उन्हाळ्यामध्ये पाणी भरावं लागतं, ते पाणी बेडमुळे कमी लागतं. उन्हाळ्यामध्ये पाण्याचा कधी कधी शॉर्ट येतो आणि त्यावेळेस मग प्रत्येक वाफ्याला पाणी द्यायचं जर म्हटलं तर प्रॉब्लेम येतो. म्हणून आपण हा समोर बघा, पलीकडे एक दोन नारळाचे झाडं दिसत आहेत, तिथपर्यंत हा 2.5 एकरचा प्लॉट आहे आपला. आणि सर्व हा 2.5 एकरचा प्लॉट आपण सर्व टोटल बेडवरती लावलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो 10-15 लोकांची लागवड जवळजवळ 3-4 दिवस चालली होती. बेडवरती म्हटल्यावरती जरा जरा थोडा लावायला जास्त दिवस लागले. पण कांदा बघा खूप मस्त छान असा रोमलेला आहे, हिरवागार झालेला आहे आता. तर 4-5 दिवसापूर्वी ही लागवड झालेली आहे आपली. तर अशा पद्धतीने बघा आपण कांद्याची लागवड केलेली आहे. आणि मित्रांनो टोटल ह्या बेडवरती आपण खत घातलेलं आहे. याला लेंडी खत तर घातलंच घातलं, पण कोंबड खताच्यासुद्धा बॅग आपण आणल्या होत्या आणि कोंबड खताच्यासुद्धा बॅग घातलेल्या आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने शेळीपालनापासून आपल्याला खूप फायदे होत असतात, पण माणसाच्या लक्षात येत नाही. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट जरूर करायची आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशीच आपली नवनवीन माहिती तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्याद्वारे पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.